जय महाराष्ट्र. गेल्या 2 दिवसामध्ये पेपरला ज्या बातम्या येत आहेत, सोशल मीडियावरती ज्या बातम्या येत आहेत, त्या बातमीचा खुलासा करण्यासाठी आज मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आज संजय कदम यांनी पेपरला जी बातमी दिली, स्वतःचं चिंचघर गाव आपल्या पाठीशी किती आहे ह्याचा पहिला त्यांनी आत्मप्रश्न करावं, नंतर दुसऱ्यांच्या गावाबद्दल बोलावं. आज संजय कदम यांनी एक पंचवार्षिक कार्यक्रम चालू केला आहे. प्रत्येक गावागावात जाणं, वाडीवाडीत जाणं, भावकी भावकीत जाणं आणि त्या ठिकाणी भांडणं लावणं. कुठं सुखा आनंदानं जे जे गावं आहेत, ज्या वाड्या आहेत, त्या प्रत्येक वाडीत जाऊन भांडणं लावायचं काम आज संजय कदम करतायत. जामग्याला बूथ लावलं म्हणजे मोठं नाव कमवलं नाही. आज जामग्याचं बूथ लावलं म्हणून सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा पेपरच्या माध्यमातून ते एक मोठी बातमी करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. पण संजय कदमांनी ह्याचा विचार करावा की चिंचघर गाव हा आपल्या पाठीशी 100% होता, तो आता आपल्या पाठीशी किती आहे? आज त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, कारण चिंचघर गाव हा आता महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे आलेला आहे. त्याच्यामुळं संजय कदमांनी आपल्या गावाचं पहिलं आत्मप्रश्न करावं, नंतर दुसऱ्यांच्या गावावरती टीका करावी, असं मी त्यांना नक्कीच सांगेल. आज जामग्यामध्ये जी कामं झालेली आहेत ती सर्व कामं लोकहिताची आहेत. असं कुठलंही लोकहिताशिवाय काम झालेलं नाही आणि अतिशय चांगलं काम, चांगली कामं त्या ठिकाणी भाईंच्या आणि दादांच्या माध्यमातून ती झालेली आहेत. संजय कदम आपण सुद्धा गेली 5 वर्ष आमदार होतात. जर जामग्यामध्ये विकास झाली म्हणजे विकास कामं निकृष्ट झाली होती किंवा खोटी झाली होती हे तुम्हाला आता आठवतंय. मग ज्यावेळेला आपण आमदार होतात त्यावेळेला त्या कामांची चौकशी का केली नाही? तुमच्याकडे 5 वर्ष होती, त्या 5 वर्षामध्ये आपण ती कामं करायला पाहिजे होती. आज तुम्ही आमदार असतेवेळी एक टर्म तुम्ही आमदार झालात आणि तुम्हाला जनतेने नाकारलं, ह्याला कारणच ते आहे. आज तुम्ही विकास कामं करून त्या 5 वर्षामध्ये चांगली विकास कामं केली असती तर आज लोकांना तुम्हाला पुन्हा निवडून दिलं असतं. पण तुम्ही विकास कामं न करता प्रत्येक गावामध्ये भांडणं लावायचं काम केलं म्हणून तुम्हाला लोकांनी नाकारलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी पत्रकार परिषद घेऊन किंवा पेपरला खोटे बातमी देऊन जनतेची दिशाभूल करण्याचं काम थांबवा. आज प्रत्येक गावामध्ये दादांच्या आणि भाईंच्या माध्यमातून अनेक विकास कामं होत आहेत आणि 2024ला योगेश दादा हे 100% आमदार होणार आहेत. आणि आपली आता आपण जे गावोगावात जाऊन जे कामं करता म्हणजे जे कटकरस्थान रस्ता आहे त्याचं उत्तर तुम्हाला आता येत्या 4 तारखेला भेटणार आहे. आता निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुकीतून जनता जे का तुम्हाला उत्तर पाहिजे ते उत्तर तुम्हाला ह्या 4 तारखेला निकालानंतर समजेल आणि दूध का दूध का पाणी का पाणी त्या ठिकाणी होणार आहे. अतिशय चांगलं काम दादांच्या आणि भाईंच्या माध्यमातून ह्या दापोली मतदारसंघामध्ये चालू आहे आणि हे चालू असतेवेळी <coughs> त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता जनता ही दादांच्या आणि भाईंच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. त्यामुळं आपण कुठंतरी आता आत्मविश्वास करावं की दादानी भाई चांगलं काम करतायत म्हणून गावात भांडणं लावून गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये जाऊन ती भांडणं भांडणं लावायची, आणखीन दुफळी निर्माण करायची, ही कटकारस्थान थांबवा. कारण कालच तुम्हाला मी एक सुकिली गावचा एक विषय सांगेल. <coughs> सुकिली गावामध्ये किरकोळ वाद झाला होता माझ्या बुथवरती, तो आम्ही आमच्या आपसात मिटवला. त्यानंतर हे महाशय आले. आता आमचा आपसात वाद मिटतोय, त्या ठिकाणी माझ्या आमदाराने येऊन तर नाक खुपसाची काय गरज नव्हती. त्यांनी नाक खुपसला तिथं तरी पण. आणि नाक खुपसल्यानंतर त्यांची अवस्था आम्ही काय केली आणि त्यांनी ते काढता पाय घेतला, त्या ठिकाणी ते थांबले पण नाहीत नंतर. आज आपली अवस्था काय आहे ती म्हणजे सुकली गावाने सुद्धा बघितली त्यावेळेला. तेव्हा आपण लायकीत जा, तेव्हा दादांवरती भाईंवरती बोलते वेळी त्या विचार करून बोलत जा. तुम्हाला आम्ही हजार वेळा सांगितलेलं आहे. आज तिथे पोलीस सुद्धा होता, 10-15 पोलीस होते. त्यावेळी या आमदाराने काय शब्द वापरले ते पोलीस म्हणजे पोलिसांनी सुद्धा ऐकलं. म्हणजे एवढा खालच्या थराला हा माणूस जातो. तेव्हा कुठंतरी विचार करून काम करत जा. आज दादानी भाईंच्या पाठीशी संपूर्ण जनता ठामपणे उभी आहे आणि 2024ला आमदार योगेशदादा कदमच होणार आहेत, हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो. आज संजय कदम शिवसैनिकांना पक्ष मित्र आणि निष्ठा शिकवत आहेत, परंतु आपण पक्षनिष्ठा आजपर्यंत किती म्हणजे कशा पद्धतीने राबवलीत? आज आपण सुद्धा शिवसेनेमध्ये होतात, तेव्हा शिवसेनेची गद्दारी करून आपण राष्ट्रवादीमध्ये गेलात. राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगली कोट्यवधीचा विकास निधी आणला. त्यांची सुद्धा पाठीत खंजीर खुपसून आपण परत शिवसेनेमध्ये गेलात. बाळासाहेबांचे विचार तुम्ही आज लोकांना सांगताय, मग तुमच्याकडे निष्ठा किती आहे ह्याचा विचार तुम्ही सुद्धा करायला पाहिजे. आज बाळासाहेबांचं जे बाळकडू आहे ते आमदार योगेशदादा कदम आणि रामदासभाई कदम यांच्या माध्यमातून आम्हा शिवसैनिकांना चांगल्या पद्धतीने दिलं जातं आहे आणि तेच बाळकडू आम्ही पुढे जाऊन शिवसेनेचे विचार गावोगाव नेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं आपण आपल्या या खोट्या भूलथापांना कोणी बळी पडणार नाही हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.